नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर आपले सर स्वागत करीत आहे. इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, देवाची आळंदी, देवाची आळंदी, लागली समाधी, लागली समाधी, ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची. इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, ज्ञानियाचा राजा भोगतो राणीव, ज्ञानियाचा राजा भोगतो राणीव, नाचती वैष्णव वाचती वैष्णव, मागे पुढे हो मागे पुढे. इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, देवाची आळंदी, लागली समाधी, लागली समाधी, ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची. मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड, मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड, अंगणात झाड कैवल्याचे, अंगणात झाड कैवल्याचे, इंद्रायणी काठी देवाची आळंदी, इंद्रायणी काठी देवाची आळंदी. उजेडी होणे उजेडी राहिले, उजेडी होणे उजेडी राहिले, निवृत्ती सोपान मुक्ताबाई, निवृत्ती सोपान मुक्ताबाई. इंद्रायणी काठी देवाची आळंदी, इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची, लागली समाधी ज्ञानेशाची, इंद्रायणी काठी देवाची आळंदी, इंद्रायणी काठी देवाची आळंदी.